नवीन कथेमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव मिताली आहे. ही घटना कोविड काळातली आहे. आम्ही आनंदपूर नावाच्या एका शांत गावात राहत होतो. आमच्या घरामध्ये मी, माझी आई, माझा लहान भाऊ प्रतीक तसेच माझे सख्खे काका सुरेश आणि काकी उषा राहत होते. माझे बाबा नुकतेच करोनामध्ये गेले होते, पण त्यांनी काही दिवसांपूर्वीच आमच्या घराच्या आणि शेतीच्या वाटण्या नीट करून ठेवलेल्या होत्या. आमच्या शेजारीच काका काकी राहतात आणि ते शेतीची काळजी घेतात, त्यातून मिळणारे उत्पन्न ते आम्हाला देतात. काका स्वभावाने खूप चांगले व समजूतदार आहेत. ते नेहमीच पाहतात की आम्हाला काय हवे आहे आणि काय नको, तसेच सर्व गोष्टी योग्य रीतीने हाताळतात. बाबांची सरकारी नोकरी होती, त्यामुळे आमच्यासाठी पेन्शन चांगली मिळत होती. शिवाय शेतीतून मिळणारे उत्पन्न सुद्धा समाधानकारक होते. त्या पैशांमुळे आमची आर्थिक परिस्थिती तुलनेने चांगली होती. मी त्यावेळी बारावीत होते. बाबा जाण्यापूर्वी पाच महिने आधीच काकांचं लग्न झालं होतं, पण लग्नानंतर काही दिवसांतच त्यांच्यामध्ये भांडण सुरू झाले. दोघांमध्ये सतत काही ना काही कारणाने वाद होत राहायचे आणि त्यांचा आवाज इतका जोरात असायचा की आमच्या घरात सगळं ऐकू येत असे. माझी आई त्यांना समजावून सांगायची, पण बाबा गेल्यामुळे ती आता एकटी पडली होती. साहजिकच आहे, घरातील कर्ता पुरुष गेल्यावर कोणतीही स्त्री असो, तिचं आयुष्य काहीसं उद्ध्वस्त झाल्यासारखं वाटतं. एकटीने संपूर्ण आयुष्य काढणं आणि घर सांभाळणं म्हणजे अगदी विस्तावावर चालण्यासारखंच आहे. माझ्या आईचं वय त्यावेळी एक्केचाळीस वर्ष असूनही ती फक्त एकतीस ते बत्तीस वर्षांची दिसत होती. तिचा कमनीय बांधा आणि सौंदर्य बघून कोणताही पुरुष तिच्या प्रेमात पडेल असा तिचा नैसर्गिक आकर्षणाचा परिणाम होता, पण बिचारीला ऐन तारुण्यात वैधव्य आलं होतं. शेवटी नशिबात जे आहे तेच घडत असतं. आई त्या धक्क्यातून हळूहळू सावरत होती. आमच्याकडे काकांचं येणं जाणं वाढलं होतं. ते वरचेवर घरी येत, आम्हाला काय हवं आणि काय नको ते बघत असत. पण बहुधा काकांना काकू आवडत नसावी, त्यामुळे त्यांच्यातील वाद आणखी वाढत होते. आईला हे अजिबात आवडत नव्हतं. एक दिवस त्या दोघांमध्ये जोराचं भांडण झालं आणि काकू कायमची माहेरी निघून गेले. काकांना खूप राग आला, त्यामुळे तोही त्यांना आणायला गेला नाही. आई सुद्धा काही बोलत नव्हती. असेच दिवस जात होते. त्या दिवशी माझा बारावीचा निकाल आला. काकाने सुट्टी घेतली होती आणि तो मला बाईकवरून घेऊन माझ्या शाळेत आला होता. मी फर्स्ट क्लासमध्ये पास झालेली पाहून काका खूपच खुश झाला. येताना त्याने भरपूर मिठाई आणली होती. मीही खूप आनंदात होते. शाळेनंतर मी लगेच घराकडे आले. आईला मिठी मारली आणि तिला माझी मार्कशीट दाखवली. आई खूप आनंदित झाली. तिने हसत हसत मला मिठीत घेतलं आणि माझ्यावर प्रेमाने चुंबनाचा वर्षाव केला. मी आईला नमस्कार केला तर ती हसत म्हणाली, काकांना पण नमस्कार कर. जसे मी काकाला नमस्कार करायला वाकले, तसाच त्यांनी मला त्यांच्या मिठीत घेतले. माझ्या डोक्यावर आणि पाठीवर हलके हात फिरवत ते म्हणाले, आज तुझे बाबा असते तर त्यांनाही खूप आनंद झाला असता.
हे बोलत त्यांनी माझ्या गालावर प्रेमाने चुंबन दिले. आई हसत म्हणाली, आधी देवापुढे पेढे ठेव, मग सर्वांचे तोंड गोड कर. मी देवापुढे पेढा ठेवला आणि नंतर आईला, भावाला व काकांना पेढा दिला. काकांनी एक पेढा घेतला आणि अर्धा माझ्या तोंडात ठेवला, तर अर्धा आईला दिला. मी कितीतरी दिवसांनी आईला इतकी खुश आणि स्मित हास्य करताना पाहत होते. जसं काकाने आईच्या तोंडात पेढा टाकला तशी ती थोडी लाजलेली दिसली. आता मी लहान नव्हते, मला सर्व काही नीट कळत होतं. मग मी शेजारी पेढे वाटायला निघून गेले. आई दुपारी खास माझ्या आवडीचं जेवण बनवायला लागली. मी सर्वांना पेढे वाटून आले. काका हॉलमध्ये सोप्यावर बसून पेपर वाचत होते. मी आली तशी त्यांनी मला त्यांच्या मांडीवर बसवले, माझे लाड करत गालावर प्रेमाने चुंबन घेऊ लागले. पण मला हे काही नवीन नव्हते, काका नेहमीच माझे असे लाड करायचे. पण आज पहिल्यांदाच त्यांनी माझ्या ओठांचं चुंबन घेतलं, त्यामुळे माझं अंग शहारून गेलं होतं. माझ्या नाजूक ओठांना पहिल्यांदा एका पुरुषाचा स्पर्श झाला होता. मी लाजली. इतक्यात आई बाहेर आली व काकांना स्मित हास्य करत म्हणाली, भाऊजी झाले का तुमच्या पुतणीचे लाड करून? चला आता जेवायला. तसं काकांनी आईसमोर परत एकदा माझ्या ओठांचे चुंबन घेत ते म्हणाले, हो चला वहिनी, खूप भूक लागली हो मला. आई तशी लाजून आत निघून गेली. काकांनी परत माझ्या ओठांचे चुंबन घेतल्यावर मला कसं तरीच होऊ लागलं होतं, तशी मला खूप मजा वाटू लागली होती. इतक्यात काका म्हणाले, मिताली, चल आता आपण जेवायला जाऊया, असं बोलत ते उभे राहिले. तसे त्यांच्या ग्राउंडमधला स्टंप बघून मला खूप भारी वाटत होतं. काकांनी वरती बनियान घातल्यामुळे स्पष्ट दिसत होता. इतक्यात आई परत बोलवायची आली. जशी आईची नजर काकाकडे पडली तशी आई एकटक त्यांच्याकडे बघतच उभी राहिली. तिचा चेहरा लाजून लाल झाला होता. मग तिने तोंडाला पदर लावला. तसा काकांनी त्यांच्या हाताने तो लपवायचा निष्फळ प्रयत्न केला, पण तो लपता लपत नव्हता. आई लाजत म्हणाली, भाऊजी, आता चला जेवायला. ताटं वाढली, जेवण थंड होईल, आणि हसून ती आत गेली. मग आम्ही सर्वजण जेवायला गेलो. आईने ताट व्यवस्थित वाढून ठेवले होते. आम्ही जेवताना गप्पा मारत होतो, एकमेकांच्या आठवणींना आठवत हसत होतो. आई आणि काका एकमेकांकडे हसून बघत होते. त्यांच्या नजरेत एक गोड खेळ आणि आपसातील सामंजस्य दिसत होते. मी ते पाहून हसते राहिले, कारण आज मी आईला इतकी आनंदी आणि खुश पाहिली होती की माझ्या मनाला देखील भरभरून आनंद झाला. जेवण झाल्यानंतर आम्ही हॉलमध्ये बसून गप्पा मारत थोडा वेळ घालवला. आई किचनमध्ये आवर करत होती आणि काका त्यांच्या घरी परत गेले. आईने आपलं काम आवरलं आणि मग आम्ही सर्व आमच्या बेडरूममध्ये झोपायला गेलो. बाबा गेलेले असल्यामुळे आता आम्ही आई, मी आणि माझा भाऊ एकत्र झोपत होतो, त्यामुळे आईला एकटेपणा जाणवत नव्हता. दिवसभराच्या धावपळीमुळे मी लगेच झोपी गेली. काही वेळाने मात्र मला कसली तरी चाहूल लागली आणि मी सावध होऊन वातावरणाकडे लक्ष दिलं. मी डोळे उघडून पाहिलं तर शेजारी झोपलेल्या माझ्या आईचा एक पाय गुडघ्यात दुमडून होता, तर दुसरा पाय लांब केलेला होता.
मी उत्सुकतेने बघत होते. तिला बघून माझी झोप उडाली होती. मी झिरो लाईटच्या प्रकाशात स्पष्टच बघत होते. आईने डोळे मिटलेले होते. मी अर्धवट डोळे उघडून ते सर्व बघत होते. माझा भाऊ माझ्या शेजारी गाढ झोपलेला होता. नंतर आईने व काकाने क्रिकेट खेळायला सुरुवात केली. काका जास्त करून सिक्सरच मारत होते. मलाही क्रिकेट खेळण्याची इच्छा झाली. खूप मज्जा यायला लागली होती. खाली ग्राउंड ओलं झाल्यासारखं वाटत होतं. मग मी माझ्या पायावर दुसरा पाय टाकत माझ्या दोन्ही मांड्या घट्ट आवळून धरल्या. जवळपास पाच मिनिटं होऊन गेली होती. आईचा हा खेळ चालू होता आणि थोड्याच वेळात आई मॅच संपल्यानंतर शांतपणे झोपी गेली. पण इकडे मला झोप लागत नव्हती. मी आईचाच विचार करत होते. जे काही आई करत होती ते योग्यच होतं. शेवटी ती पण एक स्त्री आहे आणि तिलाही क्रिकेट खेळण्याची गरज होती. बाबा जाऊन पाच महिने उलटून गेले होते. ते जर नसते गेले तर तिला क्रिकेट खेळण्याची गरजच पडली नसती. मी लहान असले तरी मला मैत्रिणींकडून खूप काही माहिती मिळत होती. स्त्री पुरुष क्रिकेट, त्यांच्यात होणाऱ्या मॅचेस तिने खूप व्हिडिओ मला दाखवले होते. तिला फिल्म बघायला खूप आवडायचं होतं आणि मलाही तसले व्हिडिओ बघायला खूप मज्जा यायची. मधल्या सुट्टीत आम्ही असाच वेळ घालवत असू. मला आता स्त्री पुरुषांच्या क्रिकेटमधील वस्तूंना काय म्हणतात, हे कसे खेळतात यांचे सर्व ज्ञान या वयातच मिळालं होतं, त्यामुळे मी आईची तगमग समजू शकत होते. पण मी विचार करत होते की आई भाऊजी भाऊजी असं बोलत काकांचा आवाज का करत होती? ती काकांकडे आकर्षित झाली होती का? असे अनेक प्रश्न माझ्या मनाला भेडसावत होते. तो विचार करता करता आम्हाला कधी झोप लागली ते कळलंच नाही. सकाळी मला जाग आली तेव्हा दहा वाजले होते. मी हळूहळू बेडवर बसले. बेडचा दरवाजा अर्धा उघडा होता आणि भाऊ अजूनही झोपलेला होता. मी थोडा वेळ शांत बसले आणि हॉलमधून हलक्या आवाजाच्या गप्पा ऐकू येऊ लागल्या. लहान आवाजात आई आणि काका एकमेकांशी गप्पा मारत होते. मी हळूहळू उठून हॉलकडे गेले आणि कान टाकले. त्यांच्या गप्पांमधून कळले की ते दोघेही किचनमध्ये होते. आई, का हो भाऊजी, रात्री झोप नाही झाली वाटतं? आठवण येत होती का कुणाची? काका, हो वहिनी, तुमचीच आठवण येत होती. एकसारखा तुमचा चेहरा डोळ्यासमोर येत होता. आई, अगं बाई, हो का भाऊजी? तरी मला वाटलंच माझी कोणीतरी आठवण काढतंय. शिवाय दुपारी तो तुमच्या ग्राउंडमध्ये उभा केलेला स्टंप बघितला, त्यामुळे तर मला रात्री झोपच लागली नाही हो. जेव्हा नंतर क्रिकेट खेळायला सुरू केली तेव्हा कुठे मला आनंद आला आणि झोप लागली. तेव्हा माझी उत्सुकता अधिकच ताणली गेली. तसे मी हळूहळू दारातून आत पाहू लागले आणि ते बघून माझा माझ्या डोळ्यावर विश्वासच बसत नव्हता.
आई किचनमध्ये तिचं काम करत होती आणि काका तिला क्रिकेट खेळण्यासाठी तयार करत होते. आई नको नको म्हणत होती, पण तरीही त्यांनी किचनमध्ये बॅट घेऊन गेले व पुन्हा ते क्रिकेट खेळायला लागले व चौके छक्के मारायला लागले. मला ते दृश्य बघायला खूप मजा येत होती. तेव्हापासून मी त्या दोघांचे क्रिकेट मॅचेस रोज बघायला लागले. रोज ते चौके छक्के मारायचे आणि मलाही आनंद व्हायचा. मीही विचार करायचे की मीही एक दिवस असाच क्रिकेट खेळेन आणि कोणीतरी असेच चौके छक्के मारणार. तर मित्रांनो, आपल्याला आजची ही कथा कशी वाटली? जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपले विचार कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करणे विसरू नका. धन्यवाद.